हॅलो हॅलो लक्ष्मी बोलताय का हो बोलत आहे जय जिजाऊ जय जिजाऊ जय मरोज पटनाच्या काढताय या माणसाच्या पाठी तुम्ही कायदेशीर लढायला पटात ऐका अवघात काढ तुमची स्वतःचे काय अवकात आहे मला बोलायचे तुझी काय औकात आहे अरे तुझी काय औकात आहे ज्याच्या पाठी पाच कोटी समाज आहे ज्याच्या पाठी पाच कोटी समाज आहे हा साहेब तुझी अवकात काय रे तुझी अवकात काय ज्याच्या पाठी ना पाच तू एक पक्षाचा चळवळ माणूस आणि तुझ्या पाठी पाच कोटी समाज त्याच्या अवकाश हॅलो हा बो लक्षी लक्ष्मी बोलताय का हो बोलतोय जय जिजाऊ जय जिजाऊ जय शिवराय साहेब तुम्ही मरोज जनके पाटला अवकात काढताय ता? या माणसाच्या पाठी तुम्ही कायदेशीर लढायला तुमची स्वतःची काय औकत आहे मला बोलायची अरे तुझी काय औकत आहे ज्याच्या पाठी पाच कोटी समाज आहे ज्याच्या पाठी पाच कोटी समाज आहे हा साहेब तुझी अवकात काय तुझी अवकात काय ज्याच्या पाठी ना पाच तू एक पक्षाच्या चळवळ असणारा माणूस आणि तू ज्याच्या पाठी पाच कोटी समज त्याच्या